नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे फॉर्म भरले जात होते ते फॉर्म आता सर्वांना ऑथोराईज होते. जवळजवळ 10 लोकांना ऑथोराईज होते की जे ते फॉर्म भरू शकत होते किंवा एक कॉमन माणूस पण तो फॉर्म भरू शकत होता. पण आता जे ऑथोराईज पर्सन होते त्या पर्सनमध्ये फक्त आता एक ऑथोराईज पर्सन ते म्हणजे अंगणवाडी सेविका याच फक्त आपला फॉर्म लाडकी बहिणी योजनेचा फॉर्म ह्या भरू शकतात. आत्ताच हाती आलेल्या GRनुसार फक्त अंगणवाडी सेविकालाच हे ऑथोराईज देण्यात आलेले आहे की त्या अंगणवाडी सेविका फक्त लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरू शकतात. काही दिवसापूर्वी एक गडबड लक्षात आली होती की एका व्यक्तीने जवळपास 28 फॉर्म भरले होते. त्या फॉर्म भरण्याच्या कारणामुळे हे सर्वांवर परिस्थिती येऊन पोहोचली आहे की आत्ता कोणालाही फॉर्म भरता येत नाही. आज दिनांक 6 सप्टेंबरपासून जे आहे सकाळी काही प्रमाणात फॉर्म भरण्यात आले होते, पण दुपारपासून एकही फॉर्म कोणत्याही सेंटरमधून किंवा कोणत्याही ऑफिसमधून भरता येणार नाही. आपल्याला जर फॉर्म भरायचा असेल तर फक्त आपल्याला अंगणवाडी सेविकाकडे जावे लागेल तरच आपल्याला फॉर्म भरता येईल, नाहीतर कोणत्याही ठिकाणी फॉर्म भरणे सर्व ठिकाणी फॉर्म भरणे बंद झाले आहे. ही माहिती सर्वांपर्यंत शेअर करा. सर्व लोक परेशान होऊन झालेले आहे की फॉर्म भरता येत नाही आम्हाला. तो खूप सारे कमेंट आपल्याला पण आलेले आहेत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.